नुकताच भारतातील पहिला बुलेट ट्रेन प्रकल्प ज्याचा मार्ग समुद्रातून जातोय, या प्रकल्पात मोठी उपलब्धी मिळवत घनसोली ते शिळफाटा दरम्यान पाच किलोमीटर बोगद्याचा ब्रेक थ्रू यशस्वीरित्या करण्यात आला. याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात लंडनच्या धर्तीवर मुंबईत pod taxi प्रकल्प उभारण्यास गती देण्यात येत आहे. तब्बल एक हजार कोटी रुपये इतक्या खर्चाच्या pod taxi या प्रकल्पाबाबत महत्त्वाची अपडेट नेमकी काय आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साहिल आमरे. वाढत्या शहरीकरणासोबतच आता नागरिकांना घर ते कार्यालय अशी गतिशील लास्ट माइल कनेक्टिव्हिटी देणं आवश्यक आहे. हेच पाहता सार्वजनिक परिवहन व्यवस्थेच्या बळकटीकरणासह परिवहन सेवेचे पुढचे पाऊल ही pod taxi असून ही सेवा जलद नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यावी असे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सह्याद्री अतिथीगृह येथे pod टॅक्सी बाबत महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने वांद्रे कुर्ला संकुलातील वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी pod taxi सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तब्बल एक हजार सोळा कोटी रुपयांच्या खर्चाचा हा प्रकल्प सार्वजनिक खाजगी तत्वावर राबवण्यात येणार आहे. कुर्ला ते वांद्रे रेल्वे स्थानकादरम्यान असलेल्या बिझनेस डिस्ट्रिक्टमध्ये ही सेवा महत्त्वाची ठरणार आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं आर्थिक केंद्र अशी ओळख असलेल्या बीकेसीत विविध मल्टीनॅशनल कंपन्यांचे मुख्यालय आणि शासकीय कार्यालय आहेत. या ठिकाणी भविष्यात होणारे बुलेट ट्रेन स्टेशन, मुंबई उच्च न्यायालय यामुळे या भागात येणाऱ्यांची संख्याही लक्षणीय असेल. यामुळे या भागातील नागरिकांची वर्दळ वाढणार आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या परिवहन सेवेवर यामुळे ताण येऊन नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागण्याची दाट शक्यता आहे. आजही गर्दीच्या वेळी या भागात वाहतूक कोंडीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. अशातच बीकेसी कडे जाण्यासाठी बांद्रा आणि कुर्ला ही दोन स्थानकं सध्या जवळची आहेत. मात्र या ठिकाणीही ऑटो रिक्षावाले नागरिकांची फसवणूक आणि अडवणूक करण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत.
हा प्रश्न सोडवण्यासाठी वाहतूक व्यवस्थेच्या विविध पर्यायांवर एम एम आर डी एच्या माध्यमातून विचार सुरू आहे. या अंतर्गतच एम एम आर डी एने बीकेसीत pod taxi सुरू करण्याचा निर्णय घेतला. या संबंधीच्या प्रस्तावाला एम एम आर डी A प्राधिकरणाच्या बैठकीत मंजुरीही देण्यात आली. भविष्यात या भागात नागरिकांना विनाविलंब आणि सहजरित्या परिवहन सेवा मिळण्यासाठी pod taxi हा पर्याय ठरेल अशी आशा आहे. आता पाहूयात हा मार्ग नेमका कसा असेल. वांद्रे पूर्व रेल्वे स्थानक ते कुर्ला पूर्व रेल्वे स्थानक बीकेसी मार्ग असा आठ पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा pod taxi प्रकल्प एम एम आर डी A बांधणार आहे. हा मार्ग उन्नत असेल. स्वयंचलित जलद सार्वजनिक वाहतूक प्रणाली अंतर्गत हा प्रकल्प राबवला जाणार आहे. आठ पॉईंट आठ किलोमीटर मार्गात अडतीस स्थानकं असतील. प्रति सहा प्रवासी क्षमतेची ही pod taxi तीन पॉईंट पाच मीटर लांब, एक पॉईंट सत्तेचाळीस मीटर रुंद आणि एक पॉईंट आठ मीटर उंच असेल. ताशी चाळीस किलोमीटर वेगानं ही टॅक्सी धावणार आहे. या मार्गासाठी पाचशे चौरस मीटर जागेवर डेपो देखील बांधण्यात येईल. या पॉड टॅक्सीतून कुर्ला बीकेसी किंवा वांद्रे बीकेसी अंतर पाच ते सहा मिनिटात पार करता येणार आहे. आता आज झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागतिक दर्जाच्या या प्रकल्पाबाबत काय निर्णय घेतले आहेत ते देखील पाहूयात. मुंबईमध्ये सर्व परिवहन सेवांमध्ये सिंगल कार्डच्या माध्यमातून प्रवास करता येण्याची व्यवस्था निर्माण करण्यात येते. याच सिंगल कार्डद्वारे पॉड टॅक्सीची सेवा ही नागरिकांना घेता आली पाहिजे. या दृष्टीने कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पॉड टॅक्सीच्या अनुषंगाने कुर्ला आणि वांद्रे स्थानक परिसराचा विकास करण्यात यावा अशा देखील सूचना आहेत. बीकेसीतील इमारती या पॉड टॅक्सीने स्टेशनला जोडण्यात यावा असा महत्त्वपूर्ण निर्णयही यावेळी घेण्यात आला आहे. हे सर्व करत असताना बीकेसीचं व्यावसायिक महत्त्व लक्षात घेता जागतिक दर्जाची सेवा राहील याची काळजी घेण्यात यावी. स्टेशन बाहेर असलेले स्कायवॉक आणखी उपयोगात आणण्यासाठी चांगल्या संकल्पनांची अंमलबजावणी करावी असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. त्यामुळे आता जागतिक दर्जाच्या बुलेट ट्रेन प्रकल्पानंतर पुन्हा एकदा बीकेसी मध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प इन्फ्रामॅन अशी ओळख असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आकार घेणार आहे. हा प्रकल्प भारतातील पहिलाच pod taxi प्रकल्प असेल. त्यामुळे या प्रकल्पाबाबत तुमची काही मतं असतील तर आम्हाला ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडीसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.